वा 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 वा. ह्या 3 जण उचलायला लागले, म्हणजे बघू शकता किती हेवी असणार आहे ती. 4 जण आणि शेवटी ती. सुस्वागतम फॅमिली, कशा सर्व? I hope सर्व ठीक असणार. इंट्रो खूप घायघायमध्ये होतोय, सर्व झालेलं आहे, थोडी गाय गडबड आहे तर समजून घ्या जरा. तर हा आजचा आपला ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे, तुम्ही थंबनेल बघून
खूप मजा आहे, बघण्यासारखं आहे सगळं गावचं, आपल्या परंपरा जशा आहेत सगळं बघण्यासारखं आहे. तर नक्की सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
शेवटपर्यंत बघा. पाठी बघू शकताय झाल्या लेझिम खेळतायत, पालखी आता उचलणार आहेत. तुम्ही सर्व लाईनीत बघणारच आहात. प्रयत्न करतोय चांगला चांगला व्हिडिओ बनवायचा. थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल हा व्हिडिओ खूप भारी होणार आहे, तर लास्टपर्यंत बघा तुम्ही आणि खूप स्पेशल होणार आहे व्हिडिओ. तर चला मग तुम्हाला दाखवतो. फॅमिली, तुम्ही विचार करत असाल आपले गावकरी हे काय करतायत, तर इथे आपली होलीचं दहन होतो, जेणेकरून तिथे खड्डा होतो. मग ते आता ह्या सर्व ह्याच्यानी फावड्यानी बुजवतात आपले बाबा बाबा सर्व. तर इथे आता एक ही जुनी परंपरा आहे, मीन्स याला आपण ते होतोच नंतर करतात. आपल्या उदेश दादाने बघा दगड उचललेले आहे. तर हे तीन दगड असतात, ते तिथे नेहमीप्रमाणे तिथे असतात. जेव्हा होलीचं दहन आपण होली असते त्यामध्ये साईडला करून तिथे मग होली हे करतात, उभी करतात. मग आता ते साईडला ठेवलेले असतात. आता हा सर्व आपला होली झालेली आहे म्हणून आता ते तिथे दगड नेत आहेत. बट लिटरली तुम्ही विश्वास नाही करणार, हे दगडी इतके हेवी असतात जे जे एक माणूस हलवू नाही शकत. हे सरकून सरकून तरी नेत आहेत. आता तुम्ही पुढे बघालच त्याला उचलताना किती जणांची ताकद लागते. तर ही अशी काही मस्त छानशी परंपरा आहे, तुम्ही बघाच पुढे. शेवटी जुनाच हात कामाला येणार.
बघू शकताय दगड इथपर्यंत आणलेला आहे. ही जुनी परंपरा आहे. इथे आपला होली दहन होते, तिथे दगड मग काढून ठेवलेला असतो. मग आता हे सर्व एकत्र करून आता दगड इथे आणलेला आहे. बघू शकता किती मेहनत लागते, किती हेवी असतो हे. तीन असतात. तू पण ट्राय करतोय.
या तू बोट सांभाळ, बोट सांभाळ,
हा,
बोट सांभाळ, बोट सांभाळ.
भावेश दादाने उचललाय. बघा ह्या तीन जण उचलायला लागले, म्हणजे बघू शकता किती हेवी असणार आहे ती. चार जण आणि शेवटी ती उचलून ठेवलेली आहे. इथे अशी आपली ही परंपरा पूर्ण झालेली आहे. तर इथे गावकरी जमलेले आहेत. आता आपण सुरुवात करूया, तुम्हाला दाखवतो. भरपूर जण आलेले आहेत, येत आहेत पाहुणे मंडळी अजून येत आहेत. खूप मस्त हा पालखीचा सोहळा होणार आहे. तुम्हाला त्याला बोल, त्याला बोल.
हे आमचे रमेश बाबा प्रसाद, हाय करा, हाय करा.
झाले, लेझिम खेळायला सुरू झालेले आहेत. बघताय ते लेझिम खेळत आहेत. आता आम्ही पण खेळू. पहिला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतो.
अशा प्रकारचा उत्साह असतो. सर्व एका खांद्यावर पालखी घ्यायला कधी मिळते असा प्रयत्न करतात, तर आम्ही पण ट्राय करणार आहोत. तर बघा अशा प्रकारचं सर्वांना पालखी कधी खांद्यावर घ्यायला मिळते याची वाट बघतात. खूप भारी असाच मजा असते. बघू शकताय सर्वांचा उत्साह दिसतो त्यांच्या चेहऱ्यावर. चालू एक नंबर वाजतोय. रमेश बाबा, सोनू, क्या बात है, अशी मजा पाहिजे.
क्या बोलतात उत्साह, क्या बात आहे, वा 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 वा. गावदेवीची पालखी जेव्हा खांद्यावर येते तेव्हा लहान पोरांवरती पण उत्साह येतो. तुम्ही बघितलं आता जस्ट एवढीशी पोरं आहेत, पालखी इतकी वजन आहे तरी खांद्यावरती एकदम आरामात घेतलेलं आहे. ह्याला बोलतात गावदेवीचा आशीर्वाद. क्या बात. बसून लेझिम खेळतायत, आता तुम्हाला दाखवतो. याला बोलतात गावची मजा. आता होलीवर नाचून झाला, आता कारभारी बाबांच्या इथे जातोय, तिथे नाचवू. नंतर मग एक एक घर कंप्लीट करून लास्टला पूर्ण कंप्लीट करून आपण बघूया. आता कारभारी बाबांच्या तिथे जाऊया. सर्व आता तिथेच डायरेक्ट जात आहेत, तुम्हाला दाखवतो. बघू शकताय उत्साह बघा, उत्साह बघा, सर्वांमध्ये इतका उत्साह आहे की ते शब्दात व्यक्त करू नाही शकत. क्या बात.
क्या बात है, खूप मजा येते, खूप मजा येते. प्रयत्न करतोय चांगला चांगला व्हिडिओ बनवायचा, पण बघूया कसा बनतोय. सर्वांचा आवाज येतोय, तर बघूया. क्या बात है.
वडापाव आहे?
वडापाव 5 रुपया.
5 रुपया.
ऑफर आहे, ऑफर.
ठीक आहे, ठीक आहे. अरे उरले ते.